राज्याच्या राजकारणातून मोठी बातमी. ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा धक्का बसलाय. महापालिका निवडणुकीपूर्वी मोठी राजकीय घडामोड घडली आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या माजी नगरसेविका तेजस्वी घोसाळकर यांनी आज भाजपमध्ये पक्षप्रवेश केलाय. आज दादरच्या वसंत स्मृतीमध्ये तेजस्वी घोसाळकर यांचा पक्षप्रवेश पार पडला. भाजपचे मुंबई अध्यक्ष अमित साटम यांच्या उपस्थितीत त्यांचा भाजपमध्ये प्रवेश झालाय. तेजस्वी यांच्या प्रवेशामुळे आता भाजपची ताकद देखील वाढेल असं दिसून येत आहे. भाजपचे मुंबई अध्यक्ष अमित साटम आणि विधान परिषदेचे आमदार प्रवीण दरेकर यांच्या उपस्थितीत त्यांनी भाजपचं कमळ हाती घेतलंय. त्यांनी पक्ष सोडल्यामुळे शिवसेनेला मोठा धक्का बसलाय. तेजस्वी घोसाळकर या शिवसेना ठाकरे गटाच्या माजी नगरसेविका आहेत. दोन हजार सतरामध्ये झालेल्या मुंबई महापालिका निवडणुकीच्या शिवसेना ठाकरे गटाकडून प्रभाग क्रमांक एक मधून तेजस्वी घोसाळकर विजयी झाल्या होत्या. तेजस्वी घोसाळकर या शिवसेनेचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांची पत्नी. तर दोन हजार चोवीस मध्ये अभिषेक यांनी एका हल्ल्यात त्यांचा जीव गमावला. आता भाजपमध्ये तेजस्वी यांनी पक्षप्रवेश करताना हा निर्णय प्रभागातील विकास कामांसाठी त्यांनी घेतला आहे असं सांगितलंय. त्यामुळे आता तेजस्वी घोसाळकर भाजपमध्ये आल्यामुळे पक्षाची ताकद देखील अजून वाढणार आहे.